नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 22 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती अंजनगाव सुजी या ठिकाणी आवक 11,600 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सरसंत्र 3900 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती बुलढाणा आवक 300 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3825, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवणी आवक 97 क्विंटल, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सरसंद्र 4050 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.